नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज हिंगणा विधानसभा क्षेत्रातील निवडणुकी कार्यक्रमाला सुरुवात. तहसील कार्यालय कानोलीवारा मार्गावरती जाण्याचा रस्ता बंद केलेला आहे. चोख बंदोबस्तामध्ये निवडणूक ड्युटीसाठी शिक्षक आणि कर्मचारी जात आहेत. निवडणूक कामासाठी नियुक्त झालेले कर्मचाऱ्यांना तहसील कार्यालयामधून निवडणूक पेट्या आणि साहित्य दिल्या जाणार आहे. ते घेण्यासाठी आज सकाळीपासूनच कर्मचारी वर्गाने गर्दी केलेली होती. तहसील कार्यालय हिंगणा. उद्या वीस तारखेला हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी चोख पोलीस बंदोबस्तामध्ये या निवडणूक कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.